अ, नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तर अ, मी आज अ, महालवाडी संगमनेर तालुक्यातून आलोय, आज तळेरान या ठिकाणी. तर बाबांचा एक मी व्हिडिओ बघितला होता. तर हे आपले बाबा अ, रामभाऊ,
राम हा रामभाऊ देऊ निसरळ.
हा, तर हे आपल्या अ, ज्या अ, आपले
वर चोमदेव डोंगर आहे, चोमदेव भैरोबाचा डोंगर वर चोमदेव म्हणून चोमदेवाला.
हा तिथे तिथं तिथं वस्ती त्यांची, तिथं राहतात. आणि मला ही बातमी कळली की बाबांनी अ, वाघाशी झुंज केली, झटापट केली, त्यांच्या अ, शेळी अ, एक शेळी तर नेली वाटतं ना,
हा शेळी एक नेली वाघ.
बर. पण माणसांचं मुलगी, अ, आजी आणि नातवंड्यांचं संरक्षण केलं. दोन तीन तास बाबांशी अ, बाबा वाघाशी झुंज देत होते, आहे का ना बाबा?
हा हा बरोबर.
आणि मग ह्यांचे कोणी महाराष्ट्र शासनाने किंवा गावाने किंवा अजून कोणी दखल घेतली, मला हे कळलं ते मला एक अभिमान वाटतो या बाबांचा का त्यांनी वाघाशी झुंज केलं, आपल्या कुटुंबाचं रक्षण केलं. कुठल्या हत्यार नाही, रायफल नाही किंवा बंदूक नाही किंवा कुठल्या नाही, साधी कुऱ्हाड होती त्याच्यावरती अं, बाबांनी रक्षण केलं नाही. वा अं, तुमचे वाघाचे कसं झालं ते मला सांगा.
का ती काठी फक्त हातात होती, कुऱ्हाड मागून नंतर हातात घेतली.
हा हा. हम्म, हम्म.
म्हणलं हे रे माय जोर करायला आलं ना, तेव्हा हातात कुऱ्हाड आली.
हम्म. हम्म, हम्म.
आणि पहिले काठीचाच वार त्याच्या तोंडावर हाणला, तिकडून उडाला माझ्या रा- अंगावर.
हम्म, हम्म.
आणि त्याच्या काठी आणली तर ती काठी म- पहिली त्यांना घेतली, मागून दुसरी काठी दाताना वळली, मला खुला केला आणि पाडला.
हम्म. बरं. बरं, तुमच्या का मा- धाडसाला बाबा माझा एकदम सलाम आहे.
हा
म्हणून मी माझ्या घोडे परिवाराच्या वतीने आणि माझ्या व- व- वतीने तुमचा एक टाईल टोपी देऊन मी सन्मान एक प- करतो. कुणी द- दखल नाही घेतली पण मला एक आ- अभिमान, तुम्ही आमच्यासाठी प्रेरणास्थान आहात बाबा. तुमचा एक माझ्या वतीने मी टोपी आणि श- टाईल देऊन सत्कार क- करताय बाबांचा.
हा
का येत बाबांच्या धाडसाला माझा सलाम. का आज वाघ बघितलं तर लोक घाबरतात, पण बाबांनी रात्रभर त्यांची हे केलं.
हा.
तर आमच्या घोडे परिवारात बाबांचा शाल देऊन मी बाबांचा एक सत्कार सन्मान करतो आणि बाबांच्या तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभा अशी मी काळोच्या प्रार्थना करतो.
नमस्कार
आणि तुम्ही आमच्यासाठी प्रेरणास्थान आहात. तुमचं एक मला हे द्या, कारण असे लोक आज होणार नाही.
नमस्कार.
आज बाबांचं पंच्याहत्तर वर्षाचं वय तरी वाघाशी झोंबड बाबांनी केलेली आणि मला एक अभिमान आहे माझ्या आदिवासी समाजातल्या म- माणसांनी त्यांनी वाघा झुंज केली. आज ह्या बाबांची ना महाराष्ट्र सरकारने दखल घेतली ना फॉरेस्टने दखल घेतली. बाबाला कुठले पैसे किंवा सन्मान दिला नाही. का ते वा- ते म्हणतात तुम्ही तुमच्या आज जंगलात त्यांचं घर आहे, तिथं लाईट बी नाही. तर मग मी ब- बघू माझ्या प्रयत्न जेवढं होईल तुमच्यासाठी मी प्रयत्न करतो आणि तुम्हाला काहीतरी महाराष्ट्राच्या मिळून देण्याचा मी प्रयत्न करेल. पण तुमचं धाडस एवढं एवढं आहे का आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुणी जेवढं धाडस नाही केलं ते माणू माणसांनी धाडस केलं. बाबा तुमच्या कार्य धाडसाला माझ्याकडून सलाम आणि खूप खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.